बाळूमामा तिकडे राहत होतं, आम्ही इकडे राहत होतो.
हां, पडदी. बाळूमामांचा जन्म कुठं झालं म्हटलं? ठिकाण ते ठिकाण काय?
ते बघा ते ठिकाण ते त्या ताटाला होल होतं आणि ते त्यात महावीर भगवान दिसलं.
हम्म,
त्यात
हम्म. जवळ असं निगेटिव्ह एनर्जी तर नाही येऊ देत नाही.
येऊ देत देत नाही, ढ ढकलून ढ ढकलून असं न्यायला लागते.
खांड्या हातातली काठी आहे खांद्यावरची.
बाळूमामाने पाळलेला साप त्यांच्या भावाने जे मारले होते ते साप इथे येऊन टाकलेले होते. आणि ते
श्री बाळूमामा चरित्रानुसार बाळूमामा त्यांनी हे सांगितले होते की तुम्ही जर मला मृत समजला तर मी मृत आहे, पण तुम्ही जर मला जिवंत समजला तर मी जिवंत आहे. तर आज आम्ही अक्कोळला आलेला आहे. तर बाळूमामांचं हे जन्मस्थळ आहे. तर बाळूमामांचं जन्मस्थळ आणि त्यांनी वापरलेले वस्तू आणि त्यांचे चमत्कार आम्ही सांगणार आहोत. तर हा आमचा बाळूमामावर आधारित First episode आहे.
बाळूमामांचा जन्म तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णव रोजी या घरामध्ये झालेला होता.
अठराशे ब्याण्णव मध्ये आपला भारत देश ब्रिटिशांच्या ताब्यात होता. त्या काळात हे अक्कोळ हा भाग म्हैसूरच्या राज्यामध्ये होता आणि ह्या ठिकाणी श्री बाळूमामा यांनी साप सुद्धा पाळले होते. तर चला ह्याच्या मागची कथा आज जाऊन बघूया.
तर बघू शकता हा दरवाजा बाळूमामा यांच्या काळातला आहे. त्या काळात बाळूमामा त्यांनी जास्त वेळ मरगुबाई मंदिरमध्ये काढलेले होते. त्या काळाचा हे फोटो आहे, बघू शकता. तर आमच्यासोबत मामा आहेत, त्या मामाशनी विचारा चला बाळूमामांच्या बद्दल. मामा, तुमचं नाव काय?
अशोक धोंडीबा माने बेकनाळे म्हणतात आम्हाला.
बेकनाळे म्हणजे तुमचं गाव बेकनाळे काय?
बेकनाळे आमचं गाव,
हां, हे घर तुम्ही घे तुमचं आहे काय?
आमचं आहे.
तुम्ही काय घेतलेला काय बाळूमामांचं?
आम्ही राहायसाठी घेतला तो.
हां,
मग त्यातनं बाळूमामाची मालिका कशी चालू झाली तसं ते उद्भवलं.
हम्म, हम्म. उद्भवलं. हां,
मग तिथनं आता आम्ही चार गुंठ जागा घेतले, तिथे राहायला आहे.
तिथं राहिलाय काय?
हे सदा दार उघडं
म्हणजे बाळूमामांचं घर तुम्ही विकत घेतलंय.
विकत घेतले.
मग बाळूमामांच्या बद्दल थोडेफार सांगा की इथं बाळूमामा त्यांनी राहत होते ते.
सांगतो की राहत होतं इथं पडदी होती, बाळूमामा तिकडं राहत होतं, आम्ही इकडं राहत होतो.
हम्म, हम्म. हां, तुम्ही इकडे राहत होता.
होय,
म्हणजे इथं मध्ये एक हे होतं काय, पडदी.
पडदी होती.
बाळूमामांचे जन्म कुठं झाला म्हटलं? ठिकाण ते ठिकाण काय तिथं कोपऱ्यात.
ते बघा ते ठिकाण कोपऱ्यात साप मारलेली जागा.
हां, ठीक आहे. आणि हे ही साप मारलेली जागा म्हणजे ते बाळूमामा त्यांनी साप पाळलेले ते.
हो, त्यो भीमाने भैरून मारलं.
हां हां, ते काय ते भीमा आणि भैरू हे बाळूमामांचे कोण लागत होते?
भाऊ
भाऊ लागत होते. मग ते त्याच्या मागं कथा काय ते?
तिथं पाठीवर पोळ उठत होतं, वन उठत होतं.
वन उठत होतं.
त्यासनी मग बाळूमामाने शाप दिला.
हम्म,
तिने बी वा त्यांचा लकवा मार कुठं काय हो असं मरून गेलं.
हम्म. म्हणजे बाळूमामा त्यांनी ते साप पाळलेले, त्यांनी इथं साप मारले.
तीन दिवस बाळगाय सांगितलं ते, दोन दिवस बाळगिलं, तिसऱ्या दिवशी मार.
हां, आणि ह्या दरवाजाबद्दल काय सांगता?
जुना दरवाजा ह्यो इथं होता.
इथं होता जुना दरवाजा.
हां हां दरवाजा
हा हा दरवाजा. मामा, हे किती जुनं घर आहे?
दोनशे वर्षाचं घर आहे.
मामा, अक्कोळमध्ये झालंय. बाळूमामा त्यांनी काय चमत्कार केले का अक्कोळमध्ये?
चंडू चमत्कार केला की चंडूला शिर्डीचा.
हां, काय झालं म्हटलं?
सत्तर एकर जमीन होती, सत्तर
सतरा एकर, सत्तर एकर जमीन. हां,
पाक बा बाळूमामाच्या भंड्यावर शाप देऊन आला.
सतरा एकर जमीन गेली
गेले. मग ते कशामुळे श्राप दिले ते म्हटलं तुम्ही?
ताटामुळं.
ताटामुळे. ते कारण काय ताटचं म्हणजे?
ताट म्हणजे त्या ताटाला होल होतं आणि ते त्यात महावीर भगवान दिसलं त्यात बाळ त्यांच्या आईला, म्हणून ते काय ते चमत्कार आहे म्हटली, ते ताट काढून घेतले गुजरातच्या चंद्राला शिर्डीच्या नी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बाळूमामा त्यांनी ताट काढून घेतले. मग मग इथनं बाळूमामा कुठे गेले म्हटलं?
हां, म्हणून शाप देऊन आले. मेटक्याला गेल्या.
तिथं तिथं काय चमत्कार थोडी सांगाय.
चमत्कार सांगतो की तिथला बी भनी बाळू मला मानाल्यात, भनीला आणि बायकोला का माननात म्हणून तिथे खांब एक राहिल्यात.
हम्म, हम्म.
दोन खांब आहेत, बाहेर आत एक आहे, बाहेर एक आहे आणि पृथ्वी तलावर एक आहे.
हम्म, हम्म. कुठं?
पृथ्वी तलावर
पृथ्वी तळावर.
वर वर
हां, तिथे खांब लावल्यात काय?
तिथे खांब लावल्यात.
ते खांबाबद्दल काय तर सांगा. म्हणजे
भूत भूत पिशाच निघते
भूत पिशाच निघतात काय ते खांबानं?
खांबाने. तिथे जवळ घेऊ येऊ येऊ देत नाही,
हम्म, जवळ असं निगेटिव्ह एनर्जी त्यांना येऊ देत नाही.
येऊ देत देत नाही.
हम्म, हम्म.
ढ ढकलून ढ ढकलून असं न्यायला लागते, तरी बी जायत नाही ती.
हम्म, हम्म.
आरडते आरडते. मग तिथे नेऊन आम्हाला मिठी मारतात,
हम्म, हम्म. सगळं भूत त्यांनी जाते.
सगळं जाते.
बाळूमामांचं कसं होतं राहणं ते?
काही ना तर म्हणजे आम्ही इकडे झोपत होतो, बाळूमामा इकडे झोप, आम्ही तिकडे झो बाळूमामा तिकडे झोपत होतो, आम्ही इकडे झोपत होतो.
हम्म,
मग कन्या आंबील खायला आम्हाला रानात न्यायचं, चला भाड्या हो कन्या आंबील खायला चला म्हणून आम्हाला न्यायचं.
हम्म, आंबील खायला. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आठ वर्षाचा होतो मी,
आठ वर्षाचा होता. मामा, तुम्ही हे घर कधी घेतला?
अडसष्ट साली.
अडसष्ट साली काय? मग तुम्हाला लोक म्हणत होते हे घर घेऊ नका म्हणून.
घेऊ नकोसा म्हणून, बाळूमामाला वंशज नाही, घर घेऊ नकोसा.
हां हां. हम्म, हम्म.
पण आम्हाला राहायला जागा नव्हती म्हणून आम्ही विकत घेतलं.
राहायला जागा नव्हती. हां, विकत घेतला. मग हे किती रुपयाला घेतलेला तुम्ही घर?
अठराशे रुपये
अठराशे रुपयाला. आणि इथनं जागा दुसरीकडे काय मिळाली तुम्हाला?
तिथे चार गुंठे जागा घेतली की आम्ही.
तर मामा, इथं पूजाचं कसं आहे? म्हणजे पूजा कधी करता?
पूजा सकाळी सात, संध्याकाळी सात आरती होत्या.
हम्म, हम्म,
अमावस्याला अभिषेक होतोय.
हम्म.
अभिषेक करून झाला की नवरा प्रसाद चालू.
नवला प्रसाद चालू. तर माहिती दिल्याबद्दल टीम Nipanikar Zoneकडून धन्यवाद.
बाळूमामाची बकरी सौंदतीला गेलती याला मग देव डोंगराकडं, त्यांच्या पाठ लागून साप आला. साप आला, बाळूमामा पाय पडलं, मी इकडे तिकडे फिरणार, माझ्या पाठीमागे येऊ नकोस. तरी बी आलं. मग इथं तीन दिवस ठेवलं. तीन दिवस बागा, चौथ्या दिवशी मी जातो. दोन दिवस बाळी गेलं, एक शिळी बाळी गेलं, इथं ठेवलं. ते शेळीचं दूध काढायचं आणि पाजायचं.
सापला मारला तर काय झालं?
मारलं आणि तिथं बाळूबाच्या माळापाशी इकडे अलीकडे जागा आहे, त्या माळा माळाखाली रस्त्याकडेला टाकलं. आणि तिथं रस्त्याकडेला टाकल्यावर आता दगडी मूर्त रूपानं तयार आहे.
जागा आता ही बाळूमामांची जागा आहे. तर या जागेवर आता मंदिर बांधलेलं आहे बाळूमामांचं. तर आणि ह्या जागेवर बाळूमामांचं ताट, कॉईन आणि काठी सुद्धा आहे. तर चला या तुम्हाला दाखवतो.
नाव मायवा भरत आरबावे.
ठीक आहे. मग हे मंदिरबद्दल थोडं सांगा.
हां, मंदिर हे नऊ गुंठ जागा आहे. आमचं सासऱ्यानं बाळादाला दान दिलंय.
हं? मग ते बाळाजाच्या खांड्या हातातली काटे खांद्यावरची आणि एक गंगाळा आहे आणि एक चांदीचं रुपया आहे. आणि आमच्या सासूबाईला काकणं घालायला दिलं तर चांदीचं रुपया आमच्या सासूबाई घालाय नाहीत. हाय तसं चांदीचा रुपया आणि गंगाळा घरात आहे.
बाळूमामाने पाळलेला साप त्यांच्या भावाने जे मारले होते ते साप इथे येऊन टाकलेले होते आणि ते आता साप दगडाच्या रूपात परिवर्तन झाले. आणि या सापचं मंदिर बरोबर रोडच्या साईडला आहे.